इथं वडापाव आणलाय बघा जीवरवरनं मी जाऊन.
झटपट बनणारी सोपी
त्यांना हार्दिक शुभेच्छा सव्वीस जानेवारीच्या. तर आज सुटे काय विशेष?
आज काय नाही विशेष. बघा आपल्या घरापाशी मराठी शाळा आहे ना, तिथं चालू आहे बघा आज सव्वीस जानेवारी. आवाज येतोय गाण्यांचा.
सव्वीस जानेवारी चालू आहे, पण आज आहे गॅदरिंग. आमच्या मराठी शाळेमध्ये गॅदरिंग आहे जीवरवाडीमध्ये. तर स्वीटी घरचं काम करत करत बघत बसणार आहे,
काय ऐकू येते मला, फक्त बघायला नाही.
ऐकत बसणार आहे. तर मम्मीचं बाहेर स्वयंपाक चालू आहे. तर सर्वांना सव्वीस जानेवारीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मस्त असतो आजचा दिवस. तर मम्मीचं बघा बाहेर मस्तपैकी स्वयंपाक चालू आहे. तर मम्मी यायचं गॅदरिंग बघाय
येणार आहे की थोड्या वेळाने.
झाल्यावर
नाही, हाय लय वेळ आहे.
होय. तर चला गॅदरिंग बघायला जातो मी.
आता बघा मम्मी मी चाललोय शाळेमध्ये गॅदरिंग बघायला सव्वीस जानेवारीचं. तर बघा जवळच आहे.
आजच्यामुळे चाललोय.
हा आजी पण आमच्या सोबत येतं. आणि इथं बघा काम चालू आहे. तर चला जाऊयात आता बघायला. त्यांनी गेल्यात बघा जेऊरला, जेऊरच्या कॉलेजचं बघायला. आम्ही इथं चाललो घरापाशीच. हे बघा
कशी खात्यात कशी खात्यात वडापाव, कसं तो तोपर भरल्यात. तर वडापाव आणले बघा जिओरवरनं मी जाऊन. मी गेलो जिओला येताना मस्तपैकी आईस्क्रीम आमची चालली बघा पार्टी इथं घरात, नाश्ता, सकाळचं जेवण आहे का नाही?
जेवण चालू आहे आमचं.
होय, भाजी तिकडं होती आणि आमचं अजून होत आहे.
भाजी होती या.
मम्मी तुला काय तुझं दोन शब्द का तुझं खाण्यात व्यस्त आहे?
माझं दोन शब्द.
हम्म
मला वडापाव खायचा नव्हता, पण भूक लागली, काय करावं ते कळना.
हम्म
सव्वीस जानेवारीचा डान्स बघून <laughs> ती पोरं नाचली, पण आम्हाला भूक लागली.
आलो आम्ही.
होय,
मग काय लय वेळ होतो आम्ही तिकडं.
मग मी बी होतोय.
होय
हम्म.
हे थांबलो थांबलो आणि जेवरला गेलो भारत हायस्कूल शाळेत बघायला.
तर बघा आता मम्मीने हे आल्यात बाजारवरनं आणि माझ्याकडे काम आहे बाजार निवडून ठेवायचं सगळं फ्रीजला. तर आता चालू आहे बघा निवडायचं काम. मम्मीने काढले तिथं वांगी, काय पाच पांडव सारखे दिसतात.
वांगी कोण खात नाही आपल्यातलं, हे पण पाच पांडव आहेत.
हे बी पाच पांडव, त्याला टमाटे बी पाच पांडवच आहेत.
टमाटे पण पाचच आहे ती. आज काय भानगड आहे, सगळं पाच पाचच आलं या.
हो ना, टमाटे लय भारी गोल गोल आहेत.
हा
पाच पांडव बघा आम्ही कसं लावलं तर. रताळी बी आहेत पाच. हे काय एक दोन तीन चार आणि पाच. काय भानगड काय नेमकी?
आ
<laughs> हो का?
सगळं पाच पाचच आलंय, काय मोजून नाही आणलं म्या.
होय, गाजर आहेत बाबा भरपूर, मिरच्या
गाजर आहे ते, मिरच्या गाजर, पण वांगी पाचच आले ते, टमाटे पाचच, रताळी पाच, टरबूज पण पाच.
हा का, टमाटे एक पाच.
काय भानगड आहे?
काय भानगड आहे, तुम्हीच आणलाय बाजार.
मी काय मोजून नाही आणलं, असंच आलंय.
होय बघा,
गाजर खाऊन बघून आणलंय, गोड आहे का कसं आहे.
होय आहे का गोड मस्त.
गोड आहे.
आणि दुबई मिरची हाय जास्त आहे.
डब्बू डब्बू मिरची ती लई दिवस झाला आणली नव्हती ना.
ठीक आहे.
ही तोंडलंय, तोंडलं त्याचं तोंड आलंय ना.
होय
हम्म. अजून एक होतं जरे खा.
ठीक आहे, खावा तोंडलं मस्त पैकी. आता आम्ही बाजार निवडून ठेवतो. असा बाजार आणला. आणि ह्या मिरच्या
आणि चिंचा दोन कुणी टाकल्यात पिशवीत?
चिंच कोण टाकल्या?
मीच आणले ते,
<laughs> कोणी टाकल्या विचारतात.
मीच आणले ते. त्या आजीपासनं, देवाई आजीपासनं त्यांचं ब्लाऊज दिलं आणि तिथनं येता येता दोन दिसल्या म्हणून आणल्या.
हा
भाजी छान आहे का? कशी वाटली भाजी?
हा छान आहे की.
मी आणलेलं माळव आवडतं का?
हा मग काय.
होय. कशी आणली भाजी?
रताळी बरी झालं आणले, बरं झालं आणले.
ताजी ताजी. हा रताळी आता एखादच नाही होय गुरुवारी, त्यामुळे म्हणलं घ्यावं.
हम्म त्यामुळेच.
सगळीकडे आपल्या उदाऱ्याच असते त्या सगळ्या सामानाकडे.
हा उधारी
रताळे इथं उदारी, इथं उदारी, इथं उदारी, इथं उदारी, इथं उदारी. फक्त खरबूजवाले पैसे त्या ह्याच्यापाशी गाजरापाशी नव्हते.
उधारी म्हणजे कशाची नेमकी?
ब्लाऊज शिलाई
ब्लाऊज शिलायची. ज्यांनी पैसे नाही दिले ना त्यांच्याकडे डायरेक्ट माळवा घेऊन यायचं, पैसे घ्यायचे नाही तर.
माळवाच घेऊन यायचं. ते म्हणतात जर सोमवारी माळवा न्यायचा आणि मग काय करायचं, मग आपल्याला माळवं लागतंयच ना.
हा पैसे फिटून जातात तसे. मग काय.
हा त्याच्यामुळे मग माळवा बी आणायचं, त्यांचं ब्लाऊज बी द्यायचं, न्यायचं आणायचं पांट्या.
चला अशाच आमच्या गप्पा चालू राहणार आहेत आता. त्यांना लागली बघा झोप, मम्मीला पण झोप लागली.
हम्म. कॅमेरा म्हणला झोप लागली.
हा झोपा लागलात. आणि आज लय गरम होतंय, पाऊस येईन असं वाटतंय.
पाऊस सांगितलंच आहे आता ह्या दोन दिवसात.
हा ना, लय गरम होतंय.
मगाच त्या बायका हळदी कुंकाला आलेल्या म्हणत नव्हत्या का पाऊस आहे म्हणून.
हा होय.
आमच्या जीवरवाडीचा कार्यक्रम कसा वाटला शाळेतला? कसली भारी नाचते त्या, लय भारी वाटते.
नक्की सांगा. लय भारी. हा, लय भारी नाचतात. चला आता घेतो बाजार भरून. ती खातात बघा तोंड. कॅमेरामॅन कॅमेरा फिरवा. नाही झोप लागली बघा त्यांना.
काय कमी ह्यात अजून आलं गेल्या बाजारी आणलं या
हाय.
बनवणार आज कढी भात. मी काय तो गाडी घेऊन येतो वर. धर मोबाईल. कढी कढी शिकून घेतो जरा.
कढी मला येते पण ती उचमळते मला वासाने पहिल्यापासूनच. तर मम्मी करतात आता मस्तपैकी जिरी मोहरी कढीपत्ता आणि हळदीची फोडणी दिली. आता त्यात तिथे पेस्ट टाकतात. तर मी त्यात काय टाकलंय, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसूण आणि खोबरं एवढं टाकून ह्याची पेस्ट केली. आणि आता बघा मस्तपैकी ते टाकले, चरचर होते. ही आणतात.
गावरान ताक.
हा गावरान ताक.
गाडी घेऊन येतो पलीकडे, आता रोड केला
बर आणा गाडी.
पुढं लावतो.
हे बघा छान वास येतोय. आता ताक वाटायचं ना, मी जाते बाहेर.
नाही लगेच कुठं वाचायचं अजून हे फोडलेलं होईल.
हा ना वाटायचं अजून. तिकडं भात करून ठेवला मस्तपैकी. त्यांना कढी भात खायचाय म्हणलं चालते. मी भात केला, मम्मी कढी करते. तर आता ही आणायला लागलं गाडी तिकडल्या साईडने. पाणी बिणी भरलं बघा मस्तपैकी. तर बघा संध्याकाळचं वातावरण मस्तपैकी. आता कढी पण झाली आणि जेवायला बसला बघा इकडं तारक मेहता बघत. आणि कढी काय मला आवडत नाही, त्यामुळे माझ्यासाठी मम्मीने बनवले बघा ढोबळी मिरची. बघा झटपट बनणारी ढोबळी मिरची.
झटपट पाच मिरच्या आणि सगळं आपलं पाच पाचच आलंय, म्हणून पाचच मिरच्या बनवल्या.
<laughs> सगळं पाच पाच आलंय, कसं काय काय माहिती. हा ना बर तर झटपट.
झटपट रेसिपी.
घेवडा पण आहे बरं का मागाशी केलेला, पण ती पण मला काय आवडत नाही आणि कढी पण नाही आवडत पहिल्यापासूनच.
नमक घेऊ शकता तुम्ही.
नमक अच्छा, तुम्ही खावा कढी भात मस्तपैकी.
हो, नमक लागू शकतोय मला. या कढी भात खायला.
ओके, आमचं चालू इथं मिरची झटपट बनणारी.
त्याला कोण शिमला मिरची म्हणतं, कोण डबळी ढोबळी मिरची म्हणतं, दोन नाव आहे ती है की नाही?
हा दोन नाव आहेत मग काय झटपट बनणारी.
मी शिकते म्हणा, नाही तर म्हणजे कमेंट करतील की सासू देते करून सून खाते आजी.
<laughs> मग काय है का नाही?
हा मग काय सुटीला शिकवायचं हळूहळू सगळं करायला.
हा मग काय ठसका उठायला लागला आता. ह्यांना मीठ पाहिजे, मीठ देते मी. तर चला चालू आहे आमचं पण जेवण, तुम्ही पण जेवण करा. Good night, bye bye.
मीठ.